KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी रामलिंग पुराणे, संपादक KARMDAND. राजकीय वार्तालापमध्ये आपलं स्वागत आहे. समाज माध्यमावर मशाल तर मैदानात धनुष्यबाण बाजी मारणार, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सरकारला तारणार. समाज माध्यमावरील कालपर्यंतची परिस्थिती पाहता समाज माध्यमातून मशालला अधिकची पसंती दर्शवली गेली, मात्र मुळात वास्तव मात्र वेगळंच आहे. समाज माध्यम आणि मैदान या दोन वेगवेगळ्या बाजू आहेत आणि खरी कसरत आहे ती मैदानातच. अनेक प्रसार माध्यमाच्या समाज माध्यमातून कल जाणून घेण्याचा प्रयत्न झाला, त्यातून मशालला अधिक पसंती दिसून येते असे निदर्शनास आणून देण्यात आला. मात्र मुळात वास्तव परिस्थिती कोणाची नजर गेलीच नाही आणि ती म्हणजे मैदान. उमरगा लोहारा तालुक्यातील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मैदानातील परिस्थिती पाहता मैदानात धनुष्यबाण बाजी मारणार अशी चर्चा अधिकची होताना दिसते. चर्चेच्या माध्यमातून व्यक्त होणे आणि समाज माध्यमातून व्यक्त होणे यात फरक मात्र नक्की आहे. अधिकाधिक महिला, ज्येष्ठ नागरिक किंवा बहुतांश व्यक्ती समाज माध्यमाचा वापर करीत नाहीत किंवा त्यांना वापर करणे जमत पण नाही, ही बाब तितके सत्य आहे. मात्र मैदानातील कल पाहता सध्याची परिस्थिती धनुष्यबाण म्हणण्यापेक्षा महायुती सरकारकडे अधिकचा दिसून येते आणि त्याला कारणही तसेच आहे. विद्यमान आमदार ज्ञानराज चौगुले यांनी विरोधकांच्या टिप्पणीवर टिप्पणी न देता त्यांच्या काळात झालेल्या विकास कामे व पुढे करण्यात येणाऱ्या विकास कामावर अधिक भर दिला, त्यातूनच त्यांनी विजयश्री जवळपास खेचून आणली. मात्र या उलट विरोधकाकडे गद्दार, खोकेबाज, गुत्तेदारी, टक्केवारी शिवाय विकासाभिमुख मुद्दे मांडण्यात अधिक रस त्यांनी दाखविला नाही. पुढील विजन सांगत असताना त्यामध्ये अधिकचे विजन हे आताच्या सरकार काळातील साम्य विजन असल्याचे दिसून येते, अशी चर्चा नागरिकातून आता रंगत आहेत. मुळात उमरगा लोहारा तालुक्याचा विधानसभा निवडणुकीचा वास्तविक कल पाहता ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर अधिक भर न देता महाविकास आघाडीने जातीय समीकरणावर अधिक भर दिल्याचे स्पष्ट दिसून येते, असे मत नागरिकातून व्यक्त होत आहेत. राहिला विषय उमेदवाराचा, ज्यामध्ये उमेदवार समाज माध्यमातून ज्या गतीने ते पसरले त्याच गतीने मात्र ते मैदानात खरे उतरले नाहीत. आजही तांडावस्तीत ते पोहोचू शकले नाहीत, हे वास्तव सत्य आहे. समाजाभिमुख ज्यांच्याकडे विजन असतात ते कसल्याही परिस्थितीत समाजातील तळागाळातील प्रत्येक घटकाकडे त्यांची ओढ असते म्हणजे असतेच आणि असायला पाहिजे, तरच ते राजकारण आणि तरच ते समाजकारण. फक्त जातीय समीकरणावर निवडणूक लढवली जाते मात्र जिंकता येत नाही, हेही बाब सत्य असल्याचे चर्चा नागरिकातून होत आहेत. लोकसभेच्या भावनेच्या आहारी मशालने मैदान जरी मारले असले तरी विधानसभेला मात्र चित्र वेगळे दिसणार हे मात्र नक्की आहे. समाज माध्यमावर मशालने बाजी मारली असे चित्र रंगत जरी असले तरी येणारे काळच ठरवेल समाज माध्यमावर मशाल तर मैदानात धनुष्यबाण बाजी मारणार का, या प्रश्नाचे उत्तर 23 तारखेला नक्की कळेल. राहिला विषय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा, या योजनेवरही महाविकास आघाडीने विरोधात भरपूर तोंडसुख घेतली आहे. त्यामुळे महिला वर्गात नाराजी मात्र नक्की दिसून येते. एकीकडे या योजनेचा विरोध करायचा आणि दुसरीकडे मात्र सरकार निवडून आल्यास बस सेवा मोफत करण्याचा आश्वासन देणारा जाहिरात प्रसारित करायचा, हे कितपत योग्य आहे? म्हणजे तुम्ही काढलेली योजना बरोबर आणि महायुती सरकारने काढलेली योजना चुकीचं, असं कसं होईल? आपलं म्हणजे बाब्या आणि दुसऱ्याचं म्हणलं की कार्ट्या, असंच ना? ये पब्लिक है, सब जानती है. एकंदरीत उमरगा लोहारा तालुक्याचा आमदार निवडीचा मदार लाडकी बहिणीच्या हाती असणार हे मात्र नक्की आहे. पाहूया लाडकी बहीण महायुती सरकारला तारणार की मशाल पेटणार की विझवणार. कर्मदंडच्या भाग 3 मध्ये एवढ्यावरच न थांबता कर्मदंड भाग 4 मध्ये पुन्हा भेटूया 20 तारखेला संध्याकाळी. धन्यवाद.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.